उत्तर भारतात मकर संक्रांतीचा हा सण चौदा जानेवारीला मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे कपडे किंवा वस्त्र परिधान करतात. यामागे काही विशेष गोष्टी आहेत. दरम्यान असं म्हटलं जातं की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे कपडे परिधान केले होते. पुरातन कथेत याचा उल्लेख आहे. तेव्हापासून संक्रांती दिवशी काळ्या ठिपक्यांची साडी नेसण्याची प्रथा रूढ झाली. या साडीला काळी चंद्रकळा असेही म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. काळे वस्त्र अशुभ मानले जातात तरीही भारतीय संस्कृती ऋतूनुसार येणार सण उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्याची परंपरा आहे. असे असले तरी काळा रंग मात्र आपल्याकडे अशुभ मानला जातो. परंतु मकर Sankrant हा एकमेव असा सण आहे जो साजरा करताना काळे कपडे परिधान केले जातात. बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवण्यासाठी काळ्या रंगाची कपडे वापरली जातात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. तसे पाहायला गेले तर काळ्या रंगातील कोणतेही आउटफिट्स हे खासच दिसत असतात. मग ते कुर्ते असो किंवा साडी असो, हा एक रिच कलर म्हणूनही वापरला जातो. त्यामुळे या सणाच्या निमित्ताने बाजारांमध्ये महिलांसाठी काळ्या साड्या आणि पुरुषांकरिता काळे कुडते विक्रीसाठी येतात. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी विशेष महत्त्वाचा सण, कारण नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे असे सांगितले जाते. पांढरा रंग किंवा हलके रंग उष्णता परावर्तित करतात, अर्थात उष्णता शोषून घेत नाहीत. याउलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांतीचा सण हिवाळ्यात येत असल्याने काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. लग्नानंतर किंवा अपत्य झाल्यावर पहिली Sankrant म्हणून हलव्याचे दागिने परिधान करत हा सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने छान उठून दिसतात, म्हणून मग काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे.